आमचा याला नेमका विरोध कशाला आहे हे जेवढे जेवढे सदस्य आमच्याकडनं बोलले अनिल परब आहेत अभिजित आहेत सचिन आहे आहेत आणखी कोण बोलत जण बोलले यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे सरकारने म्हणजे आपण म्हणतो ना काय और सरकारनी त्याच्यामध्ये फरक आहे तसं दिसतंय सांगताना ते सा सांगतात की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे दहशतवादाचा बिमोड करायचा आहे परंतु या बिलामध्ये या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये सुरुवातीला फक्त कडवी कडवी विचारसरणी कडव्या डाव्या विचारसरणीला कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना आता आतापर्यंत कडवे वाल हा शब्द ऐकला होता कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय डावा आणि उजव याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची चा आवश्यकता आहे साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत कारण आम्ही अं धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवा करण्याची गरज नाही पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व समावेशकता आहे समानता सामाजिक न्याय व्यक्ती स्वातंत्र्य आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा परत त्यातून कळत नाही आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही आम्ही नक्कीच सरकार सोबत आहोत राहू आणि राहणार त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये परंतु तुम्ही राजकीय हेतूने प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसा त्याला वास येतोय कारण मी म्हणत तस की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असा काही शब्दच नाहीये मात्र एक जो शब्द आहे तो मी तो, तो तुम्हाला मुद्दाहून वाचून दाखवतो हे केवळ आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा लागू होत आहे आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतात त्याच्यामध्ये जे म्हंटलेलं आहे बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता या धोका किंवा संकट निर्माण करते असे किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्त, हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले याच्यात कुठेही दहशतवाद नक्षलवाद हा शब्द नाहीये म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात जे आतापर्यंत चाललेले पूर्वी जसं मिसा कायदा होता जसं टाडा कायदा होता तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्याऐवजी भाजप सुरक्षा कायदा केला पाहिजे कारण भाजपच्या विरोधात हो जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत नक्षलवादी याचा याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा पण असं जर का मोघम आणलं की ज्याला काय आकार उकार शेंडा बुडका काही नाही दर दर की दर आणि उत्सुक टाक आज आज चाललेले आहे पूर्वी जसं मी म्हणत की विसा कायदा होता टाडा कायदा होता टाडाचा पण दुरुपयोग केला गेला आणि मग एक तर तू आमच्या पक्षात आहे नाहीतर तुला टाडा खाली टाकतो तसंच याचा दुरुपयोग होईल आणि याच स्पष्ट चित्र आज आम्हाला म्हणजे मला तरी सभागृहात दिसलं कारण आमच्याकडनं बोलणारे कोण होते अनिल परब सचिन आई हे शिवसैनिक अभिजित काँग्रेस तिघच जण बोलले पण त्यांच्याकडनं जे जे बोलते त्यांच्याकडनं हे जे बोलले अगदी बिल कोणी मांडलं योगेश कदम शिवसैनिक दरेकर त्याच्यानंतर प्रसाद लाड त्याच्यानंतर हेमंत पाटील यांच्यापैकी एक सुद्धा मूळचा भाजपा नव्हता म्हणजे कळत न कळत असं मला म्हणावं असं वाटतं की या धमका <laughs> बळी बड़ी पडून तिकडे गेलेत अशा लोकांकडनंही बिल आणलं जाते तर याचा राजकीय के दुरुपयोग केला जातोय किंवा जाईल असा आमचा अगदी आक्षेप आहे आमचा समज आहे आणि तो असल्यामुळे जोपर्यंत याच्यामध्ये शब्द येत नाहीत नक्षलवाद किंवा दहशतवाद आता दहशतवादाचा बिमोड हा केला गेलाच पाहिजे अगदी अं पहलगाम मध्ये ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हा कोणत्या बाजूचा डाव्या विचारसरणीचा दहशतवाद तू विचारसरणीचा पण त्यांना अजून पकडलं नाही का कुठे गेले ते तर जो दहशतवादी असेल किंवा आतंकवादी असेल किंवा नक्षलवादी असेल त्याचा जात पात धर्म विचारसरणी न बघता त्याला शिक्षा केली गेलीच पाहिजे पण या कायद्यानुसार तेवढ्या पुत्त मर्यादित राहत नाही किंवा त्यांचा कुठे याच्यात उल्लेखच नाही म्हणून आम्ही त्यांना सांगितले की याच्यात सुधारणा करा आणि आम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो ही एवढी स्पष्ट भूमिका आमची आहे